उदाहरण देऊन जाईन. पेढा, पेढ्याचं टरफल कसं असतं? हा, पेढ्याला टरफल नसतं. जसा पेढा संपूर्ण सार आहे तसं माझ्या भगवान परमात्म्याचं नाव देखील संपूर्ण सार आहे. सार सार विठोबा नाम तुझे सार. म्हणून सार विचार करा. आणखीन काय सार आहे तर तुळसी माळ गळा, गोपी चंदन टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवांचा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातलेली सार आहे. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर सार विचार करायचा, आसार विचार करायचा नाही. विठ्ठल विठ्ठल. कारण की या जीवनाला जर तरुण जायचं असेल तर भगवान परमात्म्याच्या नामाशिवाय पर्याय नाही. या कलियुगामध्ये जर आपल्याला तारणार काय असेल तर ते माझ्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण आहे. अरे हा नाशिवंत देह नासकाय कुचकाय एक ना एक दिवस जाणार आहे. म्हणून जीवनाचा जर उद्धार करून घ्यायचा असेल ना तर भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे. बघा, ज्या वेळेस महाभारत झालं त्यावेळेस पाचही पांडव भगवान परमात्म्याकडे आले आणि म्हणाले, भगवंता हे येणार कलियुग नेमकं कसं असेल बरं? त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुम्ही पाचही पांडव पाच दिशेने जा आणि जे जे अनुभव तुम्हाला येतील ना ते मला आल्यावरती सांगा. पाचही पांडव पाच दिशेने गेले. धर्मराज गेला. धर्मराजाने पाहिलं की गरुड, गरुड हे भगवान परमात्म्याचं वाहन आहे, त्याच्या पंखावरती वेद लिहिलेले आहेत, परंतु तोंडामध्ये मांसाचा तुकडा. धर्मराजाला आश्चर्य वाटलं, अरे गरुड तर भगवंताचं वाहन आहे, त्याच्या पंखावरती वेद लिहिलेले आहेत आणि तोंडामध्ये तर मांसाचा तुकडा. धर्मराजाला आश्चर्य वाटलं. अर्जुनाने पाहिलं की नुकतीच जन्मलेली गाई, त्या गाईचं वासरू उठलं की लगेच त्याने त्या गाईला लात मारली. अरे काय आश्चर्य. भीमदादाने पाहिलं दोन तोंडाचा हत्ती. भीमदादा म्हणाले, एवढं महाभारत झालं परंतु एवढ्या महाभारतामध्ये मी दोन तोंडाचा हत्ती कधीच पाहिला नाही. नकुलने पाहिलं दोन विहिरी शेजा शेजारी आहेत, जणू काही जुळ्या बहिणी असल्यासारख्या त्या दोन विहिरी मध्ये इथभरच अंतर आहे, एकाच पाणी तळाशी आहे आणि एक तुडुंब भरलेली आहे विहीर. ज्याचं पाणी तळाशी आहे ते पाणी गोड आहे आणि जी तुडुंब भरलेली विहीर आहे त्याचं पाणी खारं आहे.
पुन्हा सहदेवाने पाहिलं की सहदेव जात असताना एका मोठ्या डोंगरावरून एक मोठासा दगड सहदेवांच्या अंगावरती पडणार. एकदा सहदेवाने भगवान परमात्म्याचं नाव घेतलं आणि एका वाळलेल्या काडीने तो दगड आणला. भगवान परमात्म्याकडे आले. आल्याच्या नंतर धर्मराज म्हणतात, देवा अरे देवा, गरुड हे भगवान परमात्म्याचं वाहन आहे, त्याच्या पंखावरती वेद लिहिलेले आहेत आणि तोंडामध्ये मांसाचा तुकडा, काय रे हे देवा? त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण सांगतात, या कलियुगामध्ये जन्माला येणारी माणसं अशी जन्माला येणार आहेत की ज्यांच्या हातामध्ये मुखामध्ये गीता ज्ञानेश्वरी असणारे आणि त्याच मुखाने ते मांस भक्षण करणारे, अशी या कलियुगामध्ये माणसं जन्माला येणार आहेत. पुन्हा अर्जुनाने सांगितलं, देवा अरे ती नुकतीच जन्मलेली गाईचं वासरू उठलं की त्याने लगेच त्या आईला लात मारली. त्यावेळेस भगवान श्री कृष्ण सांगतात, अरे अर्जुना, या कलियुगामध्ये जन्माला येणारी माणसं अशी जन्माला येणार आहेत की जे आई वडिलांच्या चरणावरती डोकं ठेवण्याऐवजी आई बापाच्या डोक्यावरती पाय ठेवणारी लेकरं या कलियुगामध्ये जन्माला येणार आहेत. त्यावेळेस भीम म्हणतो, अरे ते भगवंता, माझ्या या दोन्हीही भावंडाचं काहीच नाही, माझं तर ऐक ना. अरे एवढं महाभारत झालं परंतु मी एवढ्या महाभारतामध्ये दोन तोंडाचा हत्तीच पाहिला नाही, दोन तोंडाचा हत्ती. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण सांगतात, या कलियुगामध्ये जन्माला येणारी माणसं अशी जन्माला येणार आहेत की ती दोन तोंडी असणार आहेत. आता तुम्ही बसलेले माणसं ताई आम्हाला काय दोन तोंड आहेत का? असे नाही, दोन तोंडी म्हणजे ह्याच त्याला सांगणारी आणि त्याच ह्याला सांगणारी, अशी दोन तोंडी माणसं या कलियुगामध्ये जन्माला येणार आहेत. बघा, त्यावेळेस नकुल म्हणतो, अरे देवा, माझ्या या तिन्ही भावंडाचं काहीच नाही, माझं तर ऐक ना. अरे दोन विहिरी शेजा शेजारी, जणू काही जुळ्या बहिणी असल्यासारख्या त्या विहिरी, एक तुडुंब भरलेले, एकाचं पाणी तळाशी आहे, ज्याचं पाणी तळाशी आहे ते पाणी अत्यंत गोड आहे आणि जी तुडुंब भरलेली आहे ना तिचं पाणी खारं आहे. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण सांगतात, या कलियुगामध्ये जन्माला येणारी खूप माणसं असणार आहेत परंतु त्यांचा काही उपयोग नसणार आहे, ते तोंडाने मांस भक्षण करणार आहेत, भगवान परमात्म्याचं नामस्मरण नाही करणार, अशी खूप माणसं असणार आहेत, परंतु अशी मोजकीच माणसं असणार आहेत की जी मुखाने भगवान परमात्म्याचं नामस्मरण करणार, ते कोण असतील तर ते म्हणजे संत. पुन्हा सहदेव तर म्हणतो, अरे देवा, माझ्या या चारही भावंडाचं काहीच नाही, माझं तर ऐक. अरे मी जात असताना एका मोठ्या डोंगरावरून मोठासा दगड माझ्या अंगावरती पडणार.
अंगावरती पडणार. मी एकदाच भगवान परमात्म्याचं नाव घेतलं आणि एका बारक्या वाळलेल्या काडीने तो दगड अडला. भगवंता, हे कस काय शक्य? त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण सांगतात, या कलियुगामध्ये तुम्ही एकदा जरी त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं ना, कितीही संकट असू द्या, तुमचं कितीही पाप असू द्या, त्या पापाचं निरसन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या कलियुगामध्ये नाम हे फार श्रेष्ठ आहे. विठ्ठल. म्हणून या कलियुगामध्ये तुम्हा मला तारणार काय असेल तर ते फक्त आणि फक्त माझ्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण आहे. भगवान परमात्माच तुम्हा आम्हाला तारणार आहे. तुम्ही म्हणसान बहीण माझा, भाऊ माझी, कोण कुणाचं नाही. संकट आला ना भगवान परमात्मा नक्की आठवतो. या जीवनामध्ये आल्याच्या नंतर ना कोणीही कोणाचं
ए माता पिता बंधू बहिणे न पवते निर्वाणे.
पिता बंधू भगिनी कोणी न पवती निर्वाणे.
आयुष्य मित्र सखे येतो सुखाची मांडणी.
इष्ट मित्र सख्यन सखे येतो सुखाची मांडणी.
आ एकला मी दुःख भोगे कुंभ पाक जाचणी.
एकला मी दुःख भोगे कुंभ पाप जाचने.
एक सद्गुरु वाचोने.
मत सोडवेना एका सद्गुरु वाचोने.
धर्मदा जीवाचा दोघा पर उपकार अंतर दृष्टी देतो त्याचे नाव उच्चारे.
धर्मदा गोविंद वाचा जेगा पर उपकारे. आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव उच्चार.
बघा, या जीवनामध्ये आल्याच्या नंतर बहीण नाही, भाऊ नाही, आत्या नाही, मावशी नाही, मामा नाही, काका नाही, आपलं कोणीही नाही आहेत. ते फक्त आणि फक्त आपले आई वडील आणि तो भगवान परमात्माच आपला आहे. नाही रे नाही कुणाचे कुणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणे, नाही रे नाही कुणाचे कोणे.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. फार सुंदर प्रमाण.